लागले. पहिलं काहीच नव्हतं सर, असं मान पटकन असं ठेवलं की पडत होती खाली.
आणि
आता एवढं बघा, आता तिच्या मम्मीच्या कमरेवर पण बसते, पहिला कमरेवर बसत नव्हती.
पडत होती अशी. हा ना, तुम्ही आवाज द्या, इथे उभं राहा, आवाज द्या. हं. बघण्यात काही सुधारणा?
खूप झालंय सर, खूप फरक पडलाय. बघा, आई अगोदर अजिबात नजर मिळत नव्हती, आता तिची मम्मी बोलवली तर जाऊ शकते, अगोदर काही जात नव्हती, काही नाही.
आता आता बोलवा दोन्ही हाताने, खांद्याला येते का बघ. असं बोलवल्यावर जाते.
हा जाते सर.
अरे वा, समज वाढली.
हा सर, पहिला असं अजिबात जात नव्हती सर.
हा
तिच्या मम्मी जवळ म्हणजे मम्मी जवळ, माझ्याजवळ म्हणजे माझ्याजवळच.
म्हणजे
आता बोलवलं एक तर मान पकडू लागली सर, आणि नजरेमध्ये फरक पडलाय, आणि म्हणजे बसण्यात वगैरे बॉडीमध्ये पण खूप काही फरक आहे.
एकतर मान पकडायला लागली. हा हा, फरक
आणि पहिला असं ये म्हणल्यावर येत नव्हती सर, आता येते.
येत नव्हतं.
आणि सेकंड डे म्हणल्यावर सेकंड देते. मी घेऊन तिच्या हाताला किस केला ना तर ती माझा हात धरून देते.
अरे वा, smile आली अजून, smile.
हो सर, खूप फरक पडला. Smile smile sir. पहिला असं काय तर खेळू लागलं की अजिबात रिॲक्शन नव्हतं सर, आता smile देते. मी जर विचारलं की अगो करू लागली की म्हणल्यावर नाही म्हणते. अगोदर फक्त खेळताना आमच्याकडेच बघत होते, आणि ते पण नजर पण स्ट्रेट नव्हतं सर, आम्ही इकडेच म्हणजे असं बघत होतो कोणी.
हा हा हा, क्या बात.
हां, आता जर नजर क्लिअर झाली, असं मी कुणीकडे जातो, मी इकडे सरकले की इकडे सरकून बघते. मोबाईल पण आधी बघत नव्हते, आता जर कार्टून वगैरे दाखवल्यावर मोबाईल बघते.
हा हा, क्या बात. छान वाटतंय ना? आणि आणि एवढ्या सगळ्या बदल किती दिवसात?
खूप छान वाटतंय सर. एका महिन्यात
कुणाला खरं वाटेल दादा हे?
वाटत नाही सर, आता झालंय आम्हाला तर खरं वाटतंय सर.
आता ज्याच्याकडे अशी मुलं आहेत ना, ते हे मुलं नीट होणार नाहीत म्हणून घरी बसतात ना.
घरी बसणे नाही सर, प्रयत्न केले की सगळं होत असतंय. आता तुम्ही आता आम्हाला रुपाली ढवण मॅडम बालवाडीचे सुपरवायझर आहेत दक्षिण सोलापूरला, त्यांनी तुमचं नाव सांगितले तर आम्ही तुमच्याकडे येऊन भेटलो तुम्हाला, तुम्ही सांगितले जसं सगळे गोळ्या वगैरे केले तर आम्हाला एवढा फरक पडलाय, 25% फरक आहे सर एका महिन्यात.
काय पाहिजे अजून? आणि आता
हां, बाकी से डॉक्टर वगैरे काहीच होत नाही, ठेवून घे, घरी ठेवून बस म्हणले होते.
होय ना,
तुमच्या औषधांनी 25% फरक पडलाय मला.
मोठ्या
औषधाने हीट पण कमी झालाय तिचा, किरकिर पण खूप करत होती, किरकिर पण कमी झालाय.
क्या बात आहे.
असं अजिबात हसत नव्हती अगोदर.
झोप पण चांगली लागायला लागली, खेळायला पण लागली.
हो, झोपती आहे. पहिले रात्रभर घेऊन बसत होते एका महिन्यापासून, आता नाही नाही म्हणजे 20 दिवस तरी फुल झोप झालाय तिचा, आईची झोप होऊ लागली.
अरे बा, म्हणजे आईची झोप व्हायला लागली.
त्यामुळे
आपण मोठ्या डॉक्टरला गेलं की पैसे खूप जातात ना,
खूप सर आतापर्यंत नाही नाही म्हणजे 5-6 लाख नाही
मग असं वाटतं की नीटच होणार नाही.
आज वाटत नव्हतं सर, आता तुमच्याजवळ आल्यापासून जरा वाटू लागलाय. म्हणजे स्वतः अनुभवलंय ना सर, 20-25% फरक आहे.
मग आता तुम्ही काय सांगाल ज्यांच्याकडे अशी मुलं आहेत त्यांना काय सांगाल?
ज्यांच्याकडे अशी मुले आहेत त्यांनी Ravindra Shinde सरांना येऊन भेटा. हॉस्पिटल अकलूजला आहे.
हॉस्पिटल अकलूजला आहे आणि पण 15 दिवसातला एक तिथे येतो.
अकलूजला आहे, पण महिन्यातनं दुसऱ्या शुक्रवार आणि सोलापूरला व्हिजिट असतो त्यांचा, शिवाजी चौक, कसबा रोड,
पत्रा तालीम,
पत्रा तालीम रोड, कसबा, सरदार लॉज हॉटेलच्या समोर.
कसबा. मला वाटतं हे सरदार भाऊ, सरदार भवनच्या समोर आणि स्टँड पासून अगदी जवळ आहे ना.
हो सर, जवळ आहे
म्हणजे स्टँड पासून अगदी जवळ आलो तर लगेच हे आपलं हॉस्पिटल आहे, व्हिजिट आहे इथे, तर यायला पाहिजे आहे की नाही.
हॉस्पिटल. कॉन्टॅक्ट पण करू शकता.
पण आता आपल्याकडे अजून स्वराज आणि आकाश माने पण आलेले आहेत. ताई यावं, तर ह्याला घ्या माने साहेब. आता हे सावळेश्वरवरून आलेत ताई, आहे की नाही. आपण सेवाभावी कॅम्प घेतला होता.
हा हा,
काय स्वराजला आणि आकाशला काय फरक,
चालू आहे हळूहळू, फरक पडायला लागलाय
काय फरक जाणवतो?
जरा. चालण्यात चालतो चांगला आहे, जरा चालत नव्हता.
आता चालायला लागला, चालून दाखवा बघा, धरून धरून चालून दाखवा. आता हा चालत नव्हता.
चला
हो हा या या राजे.
चला.